दिनांक तेरा नोव्हेंबर गुरुवारी दुपारी सुमारे दोन वाजता बिजासन घाटात एका वेगवान टँकरने भीषण हाहाकार माजवला. क्रमांक एम एच शेहेचाळीस ए आर एकवीस शहात्तर असलेल्या टँकरने डबल पुलियावर प्रथम एका पिकअप वाहनाला व बाईकला जोरदार धडक दिली. त्यामुळे पिकअप उलटून खाली पडली. त्यानंतर टँकर पुढे जात असताना बिजासन चौकीसमोरील ट्रकला देखील जोरदार धडक दिली. या अपघातामुळे जागोजागी गोंधळाची स्थिती निर्माण झाली. टँकरच्या धडकेनंतर पिकअपमधील चालक सुनील वडील अत्तरसिंग, रहिवासी पचलाना धार, मध्य प्रदेश, गंभीर जखमी अवस्थेत वाहनात अडकले होते. पोलीस, स्थानिक नागरिक आणि क्रेनच्या मदतीने जवळपास एका तासाच्या प्रयत्नानंतर त्यांना बाहेर काढण्यात आले. अपघातात जखमी झालेल्या दोघांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले. घटनास्थळी उपस्थित लोकांच्या म्हणण्यानुसार धडक इतकी भीषण होती की काही क्षणांसाठी संपूर्ण घाट परिसर हादरून गेला. अपघातानंतर दोन्ही बाजूंना जवळपास पाच किलोमीटर लांब ट्रॅफिक जाम तयार झाला होता. वाहनांचे मोठी रांग लागल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. घटनेची माहिती मिळताच सेंधवा ग्रामीण पोलीस व सेंधवा शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जवळपास पाच तासांच्या अथक प्रयत्नानंतर अखेर वाहतूक सुरळीत करण्यात यश आले. Majha Khandesh news bureau, Shirpur.